मागील वर्षी नांदेड शहरात झालेल्या अतिवृष्टीमुळे एन टी सी मिल एरियातील अनेक घरांमध्ये पुराचे पाणी शिरून संसारोपयोगी साहित्याचे नुकसान झाले होते. या पूरग्रस्तांना अद्याप शासनाचे सानुग्रह अनुदान मिळाले नसल्यामुळे नांदेड शहरातील एन टी सी भागातील पूरग्रस्त नागरिकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चात मोठ्या संख्येने पूरग्रस्त नागरिक सहभागी झाले होते.
हा मोर्चा एन टी सी मिल एरियातील गोर गरीब पूरग्रस्तांचा हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये सर्व जाती धर्मांची लोक एकवटून या ठिकाणी आकांताने या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी व दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जे अतिवृष्टी झाली नांदेड शहरामध्ये आणि त्याच्या पर्यावरण हे पुरामध्ये झालं आणि या या सर्व पुरामुळे संपूर्ण एन टी सी मिल एरियामधील बहुतांश घरं, मी म्हणेल की पंच्याण्णव टक्के घरं हे पाण्याखाली गेलेली आहे आणि संपूर्ण मोलमजुरी करणारा हा जो वर्ग आहे तो या पुरामुळे हवालदिल झालेला आहे. बऱ्याच जणांच्या अंगावर आजही कर्ज झालेली आहेत, पैसे अंगावर झालेली आहेत, त्यामध्ये धान्य गेलेलं आहे वाहून आणि कपडे सुद्धा यांची नासधूस झालेली आहे. गृहोपयोगी सामानांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, विद्यार्थ्यांच्या वह्या पुस्तक यांचं पण नुकसान झालेलं आहे. तर हे सर्व नुकसान होऊन सुद्धा शासनाने आतापर्यंत एक रुपयाही पूरग्रस्तांच्या खात्यामध्ये जमा केलेला नाही. असं ऐकण्यात येत आहे की शहरामधील काही संघटना या पूरग्रस्तांच्या यादीबद्दल आक्षेप घेताना दिसून येतात आणि बारमाही उपोषण करताना दिसून येतात. लोकशाही आहे, त्याने उपोषण केलं पाहिजे असं आमचं ठाम म्हणणं आहे, परंतु गव्हासोबत किडे ही जी म्हण आहे ती यामध्ये येऊ नये असं आमचं मत आहे. कारण एन टी सी मिल एरियाचं सर्व पूरग्रस्त हे ओरिजिनल आहे, कारण हे संपूर्ण जिल्ह्याला माहीत आहे की एन टी सी मिल area पलीकडे आड आणि अलीकडे विहीर, म्हणजेच पलीकडे गोदावरी नदी आहे आणि अलीकडे नाला आहे. गोदावरीचं पाणी फुल झाल्यानंतर ते बॅकवॉटर नाल्याद्वारे येऊन संपूर्ण घरामध्ये जात आहे. म्हणून म्हणतो की डोळस व्यक्तीही सुद्धा म्हणेल की एन टी सी मिल area म्हणजे पाण्याखालचा एरिया आहे.
तुमची आता प्रशासनाकडे काय मागणी आहे?
हे कोणी म्हणेल? प्रशासनाकडे आमची आर्त काळजातून अगदी शाब्दिक अशी मागणी आहे की शासनाने गेल्या आठ महिन्यापासून जे आमचं जे आपत्कालीन जे अनुदान आहे ते तातडीनं विलंब झाल्यामुळे तातडीनं आमच्या संपूर्ण पूरग्रस्तांच्या खात्यामध्ये ते जमा केलं पाहिजे अशी आमची एकमेव अशी मागणी आहे.